नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील सुप्रसिद्ध बैलगाडा मालक कैलासवासी पंढरीशेठ फडके यांचा प्रथम पुण्यस्मरण. भावांनो, पंढरीशेठ फडके यांचं नाव म्हटल्यानंतर सगळ्यांच्या मुखात हे सुप्रसिद्ध असं बैलगाडा मालक सर्वांच्या आवडीचे होते. पूर्णपणे महाराष्ट्र बैलगाडा प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारे असे आपले आप्पा पंढरीशेठ फडके. मित्रांनो, गेल्या वर्षी ह्याच दिवशी देवाघरी गेले होते. तर मित्रांनो, आज त्यांचं प्रथम पुण्यस्मरण. खूप आठवण येतोय आप्पांची. पंढरीशेठ फडकेंबद्दल सांगावं तेवढं कमीच आहे. बैलगाडा क्षेत्रात खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये जास्त किमती वाढवणारा कोणता मालक असेल तर तो म्हणजे पंढरीशेठ फडके. आणि कोणत्याही मैदानात जावो, कोणत्याही मैदानात जाऊ, जसं आजकाल बकासूरला बघायला, मथुरला बघायला किंवा सर्जाला बघायला जशी पब्लिक जमते, तर माणसांमध्ये किंवा मालकांमध्ये एकमेव असे मालक ज्यांना बघायला गर्दी करत होते ते म्हणजे कैलासवासी पंढरीशेठ फडके. खूप सुप्रसिद्ध बैलगाडा मालक. असे मालक पुन्हा होणे नाही. जेव्हा बैलगाडा शर्यतीवर बंदी होती तेव्हा या आप्पांनी खूप प्रयत्न केले. या आप्पांमुळे बैलगाडा शर्यत चालू झालेली आहे. खूप आमदार, खासदार, मंत्री यांच्या भेटीगाठी घेत शेवटी आपला बैलगाडा क्षेत्र चालू ठेवलं आहे. आज जे बैलगाडा क्षेत्र चालू आहे त्यामध्ये सिंहाचा वाटा कैलासवासी आप्पा पंढरीशेठ फडके यांचा देखील आहे. खूप आठवणी येतात, खूप आठवणी जागे झाल्यात. आज प्रथम पुण्यस्मरण आहे आप्पांचं. धन्यवाद भावांनो.